आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराला किमान एकावन्न टक्के मते मिळतील या अनुषंगाने काम करा आणि पंचायत ते पार्लमेंट भारतीय जनता पक्षाला मजबूत करा, असे आवाहन राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले आहे. नागपूर जिल्ह्यात महादुला आणि बहादुरा भागातील कार्यकर्ता संवाद मेळाव्यात ते बोलत होते. बावनकुळे पुढे म्हणाले की भाजप हा समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचा विचार करणारा पक्ष आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी केंद्र आणि राज्याच्या योजना सामान्यांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. जे वचन मी विधानसभा निवडणुकीत तुम्हाला दिले होते ते मी पूर्ण करणार आहे. ज्यांना घर नाही त्यांना पंतप्रधान आवास योजनेतून घरे देणार आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे की लाडकी बहीण योजना बंद केली जाणार नाही. शेतकऱ्यांना दिवसा आठ तास वीज आणि कर्जमाफी करण्याचा शब्द पाळणार आहे. त्यामुळे तुम्ही पक्ष मजबूत करण्यासाठी घरोघरी भेट द्या. काँग्रेस मतचोरीचा आरोप करीत आहे. ज्यांनी शेतकऱ्यांचे दीडशे कोटी रुपये खाल्ले, जे जमानतीवर आहे, त्यांना अधिकार आहे का आरोप करण्याचा? ज्या कामठीमध्ये मोर्चा काढला त्या ठिकाणी मी पंच्याण्णव पैकी पंच्याहत्तर बूथवर मागे आहे. मग मतचोरी कोणी केली असा सवाल त्यांनी केला. आगामी निवडणूक ही महादुला बहादुरामधील गरीब माणसाच्या भविष्याची आहे. आपले उमेदवार निवडून आल्यावर आपल्याला समाजाच्या शेवटच्या माणसाला मदत करायची आहे. यावेळी माजी आमदार टेकचंद सावरकर, भाजप जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत, महामंत्री अनिल निधान, जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष चेतन खडसे, अनुसूचित जाती अध्यक्ष हरीश कंगाली, कोराडी मंडळ अध्यक्ष ब्रह्मा काळे, महादुला नगरपंचायत माजी अध्यक्ष राजेश रंगारी, कोराडी ग्रामपंचायतीचे सरपंच नरेंद्र धानोले, उमेश रडके, प्रीतम लोहासारवा, रामबाबू तोडवाल, अभिजित ढेंगरे, पंकज ढोणे, अभिजित गोडबोले, किशोर बेले, अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.